पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पोलीस असल्याची बतावणी करून फसवणूक करणाऱ्या तोतिया पोलिसास पनवेल शहर पोलिसांनी अटक केली. अधिक तपासात तो रायगड येथे होमगार्ड असल्याचे निष्पन्न झाले आहे. पनवेल शहर तसेच खांदेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बतावणीचे दोन गुन्हे उघडकीस आले आहेत. श्लोक म्हात्रे हा त्याच्या मित्रांसह सीकेटी कॉलेजजवळ असताना खाकी कलरची पॅन्ट आणि शर्ट घातलेला एक इसम त्याच्याजवळ आला. त्याने आपण पोलीस असल्याचे सांगून वडाळे तलाव येथे काही मुलांनी भांडण केले आहे व ते पेणचे आहेत असे सांगून माझ्याबरोबर पनवेल शहर पोलीस ठाण्याला चल. यावेळी त्याला बरोबर घेतले आणि त्याच्या गळ्यातील सत्तर हजार रुपये किमतीची सोन्याची चेन घेऊन तो पसार झाला होता. याबाबतचा गुन्हा पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर पोलिसांनी आरोपीचा शोध घेतला. तो रायगड परिसरात लपला असल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी आरोपी रोहित अनिल भोसले वय चोवीस याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने अशा प्रकारचा गुन्हा खांदेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीत केल्याचे उघड झाले. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.